नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या लोणावळ्यातील धावत्या भेटीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी नुकतीच लोणावळा खंडाळा येथे धावती भेट दिली. खंडाळ्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये रामदास आठवले यांनी लोणावळा व लोणावळ्याच्या परिसरातील सर्व नागरिकांच्या तक्रारी व निवेदने स्वीकारली व लोणावळा परिसरातील सर्व विकास कामांचा आढावा घेतला. अधोरेखी राहिलेल्या कामाबाबत साहेबांनी निवेदन घेऊन आलेल्या सर्व नागरिकांच्या तक्रारी व निवेदनाची निवड निवारण करून सगळ्यांना आशेचा किरण दिला. लोणावळ्यातील विकास कामाची जी उर्वरित राहिलेली कामे आहेत ती मी लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करीन असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी Republican Party of India Maharashtra पश्चिम महाराष्ट्र सचिव सूर्यकांत वाघमारे, लोणावळा शहराध्यक्ष आरपीआय कमलशील म्हस्के, मावळ तालुका अध्यक्ष नारायण भालेराव, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा यमुना साळवे, पुणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा मालन बनसोडे, त्याचप्रमाणे लोणावळा मावळ तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. लोणावळा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अरुण लाड, शिवसेना लोणावळा शहर अध्यक्ष संजय भोईर, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सचिव निखिल कवीश्वर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. देहूरोड येथील माई बाल भवन येथील मुलींनी आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल रामदास आठवले यांनी त्यांचे कौतुक केले व आशीर्वाद दिला. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे मावळवार्ताशी बोलताना म्हणाले,
खंडाळा गेस्ट हाऊसमध्ये आज आपण इथं आलो होतो. मला पुढे पिंपरी चिंचवडला का कार्यक्रम आहे. या ठिकाणी अजिंठा नगर या ठिकाणी एस आर एस स्कीमचं भूमिपूजन आहे पिंपरी चिंचवडला. जा जाता जाता या ठिकाणी आल्यानंतर सगळे कार्यकर्ते मला भेटले सगळ्या पक्षाचे, आणि त्यांनी मागणी केलेली आहे की खंडाळा रेल्वे स्टेशनचं जे रिनोव्हेशन आहे, डेव्हलपमेंट आहे, ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन त्याचं उद्घाटन झालं होतं, पण अद्याप त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे मी ते डी आर एम ऑफिस मुंबईला मी मेसेज दिलेला आहे. आणि या ठिकाणी ब्रिज आहे किंवा इतर गेट आहे ते बनवण्याचं काम करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. अनेक तालुक्याच्या अनेक अडचणींचे अर्ज माझ्याकडे आलेले आहेत आणि त्या त्या डिपार्टमेंटला ते अर्ज पाठवून त्या सगळ्यांना न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
आपल्या स्मारकाचा पण विषय आपल्यामध्ये.
सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये खंडाळा, लोणावळा आणि या परिसरामध्ये मावळमध्ये आर पी आयचं काम अत्यंत चांगलं चालू आहे आणि अनेक प्रश्नांसाठी जे माझ्याकडे अर्ज आलेले आहेत सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी करेल.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.